नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका नवीन विषयासंदर्भात माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि आजचा विषय आपला हक्कसोड. हक्कसोड पत्राआधारे जे रजिस्टर्ड असेल त्या आधारे आपल्याला सातबारावरील हक्क लिहून देणार आणि लिहून घेणार या माहितीच्या आधारे आपल्याला हक्कसोड पत्राची नोंद घ्यायची आहे. तर हक्कसोड पत्राचा जो डाटा आहे तो मी एका कागदावर काढून घेतलेला आहे. दस्त क्रमांक, दिनांक, त्याचं मूल्यांकन तर काही नाही, कारण ते जे विनामूल्य हक्कसोडपत्र आहे कुटुंबातलं असल्यामुळे. त्यानंतर त्याचा गट क्रमांक आहे, त्याचा आटचा खाते क्रमांक आहे, कोणत्या खात्यामध्ये आपल्याला हक्कसोडपत्र करायचं आहे, लिहून देणार व्यक्तींचे नावे मी एका साईडला काढले तर लिहून घेणार यांचे एका बाजूला काढले. म्हणजे हक्कसोडपत्रामध्ये जो काही डाटा आहे तो मी एका कागदावर लिहून काढलेला आहे, फेर घेताना आपल्याला इझी व्हावं म्हणून. तर चला तर आपण फेर प्रत्यक्ष फेर घेऊया. eferfarला लॉग इन करायचं आहे. ज्या गावामध्ये आपल्याला फेर घ्यायचं आहे ते गाव निवडून घ्यायचं आहे. मी चाकूर हे गाव सिलेक्ट करतो. eferfar या आज्ञावलीला लॉग इन केल्यानंतर आपलं गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे, कोणत्या गावामध्ये आपल्याला फेरफार घ्यायचा आहे तो. त्यानंतर मेनू या पर्यायावर जायचं आहे. आता नोंदणीकृत प्रकारातला जरी तो हक्कसोड असला तरी डॅशबोर्डला डायरेक्ट आपल्याकडे आलेला नाही, 2023चा तो हक्कसोडपत्र आहे. त्यामुळे आपल्याला अनोंदणीकृत नवीन फेरफार या प्रकारातून अनोंदणीकृत नवीन फेरफार जो आहे यातून आपल्याला ही एंट्री घ्यायची आहे. नवीन फेरफार पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला हक्कसोडपत्र रिलीज डीड हा पर्याय निवडायचा आहे आणि माहिती मिळाल्याचा दिनांक हा आजपासून 2-3 दिवसाखाली जेव्हा तुम्हाला अर्ज प्राप्त झाला होता ती दिनांक टाकायचं आहे 20/3 आणि फेरफारची माहिती भरा या पर्यायावर मी क्लिक केलं आहे. त्यानंतर अशा स्वरूपाचं पेज आपल्यासमोर ओपन होईल. तर यामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला दस्ताचा क्रमांक भरायचा आहे. दस्ताचा क्रमांक आहे, आपण या ठिकाणी एका कागदावर माहिती पूर्ण काढलेली आहे. तर या ठिकाणी पाहू शकतो 189 2023, 189. त्यानंतर दस्ताचा दिनांक काय आहे तर 9/1/23, 9/1/23. मी या ठिकाणी दिनांक निवडतो 9 जानेवारी 2023. त्यानंतर दुय्यम निबंधक कार्यालय चाकूर. त्यानंतर खाते क्रमांक, आता कुठल्या खात्यावर आपल्याला हक्कसोडपत्र करायचं आहे तर तो खाते क्रमांक आहे 205375. या ठिकाणी मी तो खाते क्रमांक ऑलरेडी साईडला काढून घेतलेला आहे. जो डाटा लागतो तो आपण एका कागदावर लिहिल्यामुळे आपल्याला काम सोपं होतं. त्यामध्ये पहा आता कोण कोण खातेदार आपल्याला या ठिकाणी हक्कसोडपत्र लिहून देत आहेत ते आपल्याला या ठिकाणी नावं सिलेक्ट करायचे आहेत. तर इस्माईल हे लिहून घेणार आहेत. या ठिकाणी जर पाहिले इस्माईल हे लिहून घेणार आहेत, लिहून देणार आहेत हलिमाबी, रब्बाना, फरजाना आणि रिजवाना. तर जे लिहून देणार आहेत त्यांची नावं या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचे आहेत. फरजाना हे नाव सिलेक्ट केलं मी. त्यानंतर या ठिकाणी निवडलेल्या सर्वेचा समावेश करा.
हे सिलेक्ट झालेले एकाच गटात असल्यामुळे काय म्हणणार आपण, निवडलेल्या सर्वेचा समावेश करा. त्यानंतर मागे जा करतो मी. त्यानंतर पुढला खातेदार आहे रब्बाना. सेम खाते क्रमांक निवडायचे, निवडलेल्या सर्वेचा समावेश करा. रब्बाना आलं. परत मागे जा या पर्यायावर क्लिक करतोय मी. म्हणजे कोण कोण हक्क सोडून दिलेला आहे त्यांचं पहिल्यांदा आपल्याला नावं सिलेक्ट करून घ्यायचे. हलीमाबी आणि शेवटचं नाव राहिलेलं आहे आपलं रिजवाना. अशा प्रकारे ज्या चार व्यक्तींनी हक्क सोड लिहून दिला होता त्यांची नावं आपण एका बाजूला घेतलेली आहेत. त्यानंतर पहा इथं खाली जर पाहिलं पर्याय, हक्क घेणाऱ्याची माहिती भरा. हे सर्वजण हक्क देणारे आहेत, हक्क घेणारे कोण आहेत तर त्यांची माहिती आता भरायची आहे आपल्याला. हक्क घेणाऱ्याची माहिती भरा या पर्यायावर मी क्लिक करतोय. आता एक नंबरचं फरजाना यांच्या पर्यायाला क्लिक केल्यानंतर कोणाला दिले त्यांनी, इस्माईलला. एकच पर्याय शिल्लक राहिला आहे व्यक्ती, कारण चार जणांनी तर ऑलरेडी दिलेले ते. खात्यावर एकूण किती व्यक्ती होते, 5. त्याच्यापैकी चौघांनी जर हक्क लिहून दिलेला असेल तर लिहून घेणारा एकच व्यक्ती शिल्लक राहील, तो म्हणजे इस्माईल गबुमिया शेख. इथं निवडायचं आहे आपल्याला फक्त. आणि काय बघा, सर्वे निहाय खाते निहाय किंवा सर्वे निहाय हक्क देणार घेणाऱ्यांची देणाऱ्यांची नावे. आता इथं सर्वे निहाय हक्क देणार व घेणाऱ्यांची नावे साठवा. आता या ठिकाणी फरजाना आणि इस्माईल यांचा व्यवहार इथं पूर्ण झाला असं म्हणायला हरकत नाही. लिहून देणार लिहून घेणार हे झाले पूर्ण, तर साठवा करायला हरकत नाही. त्यानंतर पुढलं नाव सिलेक्ट करायचं आहे आपल्याला, रब्बाना. सेम आहे, रब्बाना यांच्या नावासमोर हक्क घेणारा इस्माईल येतील, परत साठवा करा. त्यानंतर आहे हलीमाबी. हलीमाबी यांच्या नावासमोर इस्माईल हे नाव येईल. इथं निवडावर क्लिक करायचे आणि साठवा करा. साठवली गेली माहिती. त्यानंतर पहा रिजवाना, इथं पण सेम आहे, निवडावर क्लिक करायचे आणि साठवा करायचे. अशा प्रकारे लिहून देणार आणि लिहून घेणाऱ्यांची पूर्ण माहिती फिट झाल्यानंतर आपण या ठिकाणी सर्वे निहाय हक्क देणार व घेणाऱ्यांची नावे या ठिकाणी पाहू शकतो. पहा, फरजाना इस्माईल, रब्बाना इस्माईल, रिजवाना इस्माईल आणि हलीमाबी इस्माईल. तर सर्वांनी मिळून इस्माईल यांना हक्क सोडून लिहून दिल्यामुळे आपण भरलेली माहिती परिपूर्ण आलेली आहे. आणि या ठिकाणी अर्जदाराचं नाव टाकायचे, तर अर्जदार आहेत आपल्या इस्माईल गैबुमिया शेख. आणि व्यवहाराचा तपशील व पूर्वावलोकन हा जो पर्याय आहे त्यानंतर त्याच्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पूर्वावलोकन सातबारा दिसेल आपणाला. <clears throat> अकृषिक झालेला सातबारा आहे, परंतु आर चौरस मीटरमध्ये न असता हेक्टर आरमध्ये असल्यामुळे अशा स्वरूपाचं दिसत आहे आपल्याला. तर या ठिकाणी पाहू शकतो हे जे 205375 आहे त्या खात्याला पूर्ण कंस पडलेला आहे आणि इस्माईल गैबुमिया शेख यांच्या नावाने एक नवीन खातं तयार झालेलं असून 0.0 जे काही क्षेत्र आहे 111 चौरस मीटरचं ते या ठिकाणी तयार झालेलं आहे. म्हणजे फेरचा इफेक्ट आपल्या योग्य प्रकारे होत आहे. आता फेरफार नक्कल जी तयार झाली आहे ते पण पाहून घेऊया आपण. फरजाना यांनी लिहून कोणाला दिले? इस्माईल यांना, रब्बाना. आता हे एकाच गटाच्या बाबतीत आहे आणि लिहून देणार आणि लिहून देणार जरी 4 जण असली तरी लिहून घेणार हे एकच व्यक्ती आहे, त्यामुळे थोडंसं सोप्या पद्धतीने हा फेरफार झालेला आहे. अशा प्रकारे आपला फेरफार नक्कलसुद्धा तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला माहिती साठवा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. पूर्वावलोकन योग्य असल्याची खात्री करायची आहे आपल्याला. फेरफार सातबारा जो काही दिसेल आपल्या समोर सर्वात शेवटी पाहूया आपण. या ठिकाणी पाहू शकतो की फेरफारचा जो अंमल आहे तो योग्य प्रकारे होत आहे, माहिती बरोबर आहे आणि त्यानंतर माहिती साठवा. अशा प्रकारे आपण हक्कसोडपत्र फेरफारची संपूर्ण प्रक्रिया करून घ्यायची आहे. धन्यवाद.